हिंदू दिनदर्शिकेनुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी व्रत असतात. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आमलकी एकादशी असे म्हणतात. हिंदू धर्मानुसार सर्व एकादशीला खूप महत्त्व असले तरी या सर्वांमध्ये आमलकी एकादशीला सर्वोत्तम स्थान देण्यात आले आहे. आमलकी एकादशीच्या दिवशी जगाचा निर्माता श्री हरी Vishnu आणि आवळा वृक्षाची पूजा केली जाते. आवळा वृक्ष भगवान Vishnu ला अतिशय प्रिय आहे असे म्हणतात. काही लोक आमलकी एकादशीला आमला एकादशी किंवा आमली ग्यारस असेही म्हणतात. तिला रंगभरी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी शिवपार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. आमलकी एकादशी केल्याने आरोग्य प्राप्ती होते, धन प्राप्ती व घरावर येणारी सर्व संकटे दूर होतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला साल 2024 मध्ये येणाऱ्या आमलकी एकादशीचा शुभ मुहूर्त, Tithi आणि पूजाविधी सांगणार आहोत. एकादश करणाऱ्यांनी एक दिवस आधी शाकाहारी जेवण करणे योग्य. एकादशी दिवशी प्रातःकाळ स्नान करून हातात तीळ व पुष्प घेऊन व्रत संकल्प करावा व चौरंगावर भगवान Vishnu यांची प्रतिमा ठेवून विधिवत पूजा करावी. यानंतर भगवान Vishnu ना फूल, फळ, चंदन, नैवेद्य, धूप अर्पित करावे. तुपाचा दिवा लावावा. भगवान Vishnu ना आवळा अर्पित करावे. आमलकी एकादशीची कथा वाचा किंवा ऐका. आमलकी एकादशीची कथा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. भगवान Vishnu ना नैवेद्य दाखवून आरती करावी. Vishnu स्तोत्र वाचा किंवा ऐका. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करतात. यावेळीची आमलकी एकादशी फाल्गुन माघ शुक्ल पक्ष वार बुधवार 20 मार्च 2024 या दिवशी आहे. एकादशीचा प्रारंभ 20 मार्च 2024 बुधवारी रात्री 12:20 आहे, तर एकादशी समाप्ती 21 मार्च 2024 गुरुवारी 2:22 आहे. एकादशीची पारण वेळ म्हणजेच व्रत सोडण्याची वेळ 21 मार्च 2024 रोजी गुरुवारी दुपारी 1:41 ते 4:07 पर्यंत आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.